बरोबर करणार. कोणतं दिलं असतं मी तोंडाने सांगितलं ना, शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का गॅझेटेडच्या माध्यमातून दिले, शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅझेटच्या प्रमाणात जरी दिले असले तरीही परवाच्याला मी बरोबर करणार. मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं ती, आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरू होणार.
पाटील, मुंबईच्या आंदोलनाला जात असताना या अगोदर आंदोलकाला गाड्याने जावं लागत होतं, आता रेल्वे बीडमध्ये आले, नव्यानं आज इथं उद्घाटन देखील झालंय, किती फायदा आहे का?
दिल्ली दिल्ली जायला सोपं झालं ना, पण राहणार आहे का ते नाही जायचे मधूनच पुन्हा. असंच नुसतं उद्घाटन, तिसरं उद्घाटन दिसतंय. एकदा आष्टीकडे झालं, एकदा बीडात झालं, आता आणखी पुढची होत आहे. याचे कायम सुरू करा म्हणा ती एकदा असं टप्प्या टप्प्यात काय आहे ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखं उलशिक थोडा थोड्या टायमाने थोड्या टायम एकदा दान का हो ना रेल्वेचा ह्याकडेच त्याकडीला परळी ते मुंबई दिल्ली तसं बरं झालं, पण जवळ आली आपल्याला दिल्ली जायला सोपं होईल.
मात्र अजित पवार असं म्हणाले की आज मोफत रेल्वे आहे, उद्यापासून तिकीट काढा, बीडकरांचं काही खरं नाही. तुम्ही हे बीडचे भूमिपुत्र आहेत, मात्र अशा पद्धतीनं बोलणं, सुधरा रे असं बोलणं बरोबर वाटतंय?
आम्हाला माहिती आहे कोणाच्या चिडीत हात घालते तसं, आम्हाला माहितच आहे ते खोसा ढाणा सोडायचेच नाही ती. म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन यायचेत का? फुकट जातो का रेल्वेने कुठे बी? आजचे दिवस फुकट आहे ना, आम्हाला चांगलं माहिती आहे. लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिल्या दिवशी फुकटच असतं, दुसऱ्या दिवशी इतका खोटा घालीता. आम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची, नुसतं अजित दादाच नाही सगळेच नमुने सारखे आहेत. लाडक्या बहिणीला नाही का मतदान घेऊन नाही लावलं, मतदान झालं की म्हणले तू निकाशातच बसा ना, तू लाडकी बहीणच नाही, तू सावतर बहीणच हे, ते असले ते नमुने. आता लाडकी बहीण काचका दाखवायचे ना, पैसे घेऊन काचका दाखवायचे ना, आता डबल नीट कर, यांना नीटच करावं लागतं. हे नादी लावायला एवढे माहीर आहे ती, ही लाडकी बहीण आणि ते आता काही शेतकऱ्यांना मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर. शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय, यांना सरसकट मदतीची गरज आहे. घरं गेलेत, जनावरं गेलेत, त्यांचं शेतातलं सगळा माल होऊन गेलाय, कांदे होऊन गेलेत, सोयाबीन होऊन गेली, ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून ठेवले ते सगळे, ते पूर्ण वाहून गेलंय. म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी.
बीडकराबद्दल बोलले म्हणजे यात तुम्हीही आलात, भूमिपुत्र आहात, काय सल्ला देईल पालकमंत्री अजित पवारांना?
काय काय असतं बरं का, शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तसं असतं. शेजारी काय सांगतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं. शेवटी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते होतं एखाद्या बार, त्यांचं चुकून नाही, ते एखाद्या बार होतं, पाय घसरतो टोळीमुळं. पण मी बीडकर म्हणूनच नाही, राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे. ते होतं आता जशी संगत तसा गुण. सगळ्यात अगोदर तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मराठवाड्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या दैनिक सूर्योदयाचा आज जो वर्धापन दिन होता त्यानिमित्तानं दैनिकालाही खूप खूप शुभेच्छा देतो. असं काय आणखीन ठरलेलं नाहीये की मार्ग दिल्लीचा कुठला काय, मात्र गाठी भेटीचा कार्यक्रम जंगी होणार. देशातले सगळे मराठे एकत्र येऊन आम्ही एका जागेवरती भेटतोय. वर्ष वर्ष, 10-10 वर्ष, शतक गेले, काही पिढ्या झाल्या, जवळपास 100-100 50-50 वर्ष झाले आमच्या घाटी भेटी नाही आहेत, आम्ही भाऊबंद आहेत. परंतु आपण देशातले कुठंतरी एक दिवस आपल्या छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभा केलं त्या स्वराज्याचा झेंडा अटके पार रोवला, आपण प्रत्यक्ष बघितलं पण पाहिजे की आपल्या राजांनी ज्या ज्या भूमीवरती पाय ठेवला ते अन्यायापासून मुक्त झाली, दिल्लीवरती ध्वज फडकवला. आपण गेलं पाहिजे. काय मागणी नसणारे, मोर्चा नाही, असलं काय नाहीये. आनंदाचा एक सोहळा गाठी भेटीचा अधिवेशन म्हणून देशव्यापी दिल्लीला घेतोय. तारीख ठरली नाही, रूट आणखीन ठरला नाही.
मुंबईमध्ये मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याला रंग टाकण्याचा एक किळसवाना प्रकार समोर आलेला आहे, कसं पाहता याकडे?
नाही, असलं काही करायला नाही पाहिजे, कारण शेवटी प्रत्येकाचं काम असतं. त्यातले माते फिरू कोणी असेल त्याने टाकलं असेल, पोलीस कारवाई तर नक्कीच करतील, पण अशा घटनेचा खरंच मनापासून निषेध आहे.
तर गृहमंत्री ब्रही काढायला तयार नाही, तिथं आले की पत्रकारांनी विचारणा केली, न बोलता निघून गेले.
त्याच्यात नाही राजकारण करायला पाहिजे. मग निघून गेले म्हणल्यावर हे शब्द खूप अवघड झाला की राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री तुम्ही आहेत आणि ज्यांनी हिंदुत्व टिकून धरलं त्या काळात, ज्या काळात आवश्यकता होती, त्यांच्याच धर्मपत्नी त्यांना जर असं विटंबना होती, याच्यात राजकारण आणायला काय संबंध पाहिजे. जे माणूसच हयात नाहीये त्या माणसाच्या बद्दल असे आकाशाची भूमिका नाही वागायला पाहिजे. पण त्यांचा काय विश्वास मला नाही माहिती, पण जे मला वाटलं ते मी सांगितलं की जबाबदार माणूस आणि अशी विटंबना होणार असली तर कडक कारवाईची त्यांनी मला ते पाळला म्हणावं लागत. 17 सप्टेंबरला प्रमाणपत्र द्या म्हणून सांगितलं, विखे पाटील साहेबांनी पाळलं, आपल्या शिंदे साहेबांनी पाळलं आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा ते पाळलं.
काय आकडा आलाय का, किती झाले काय नाही?
जे नाही नाही ते प्रमाणपत्र एक एक होण्या दिलेत ना, पण कशातून दिलेत, काय केलेत, उद्या त्याला त्याचा बॉम्ब पडणार आहे परवाच्याला. आणि गठीत करायचं काम पण त्यांनी कार्यशाळा घेतल्यात, तेही काम केलंय, काम चालू आहे. केसेस मागे घ्यायचं काम सुरू केलंय, काही घेतल्यात पण. आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकरीच्या बद्दल, निधीच्या बद्दलही केलं. केलं म्हणल्यावर केलं म्हणावं लागणार आहे. उगाच उगाच करून आक्रस्ताळेपणा करायचं मला सवय नाही. पण प्रमाणपत्र वाटले ते कसे वाटलेत, काय वाटले, मी हे उद्या बघणार.
आज अजितदादांच्या हस्ते वाटप करण्यात आलं, तुम्ही देखील धाराशिवला होता. हैदराबाद गॅजेट नंतर एक कुणबी प्रमाणपत्र निघायला सुरुवात झाली.
हे तुमचंही खरं आहे. हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली कुणबी प्रमाणपत्र. आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र, पण मला ते उद्या बघायचे.
कसे केलेत, कशा माध्यमातून केलेत, काय गेलं, मी बघितल्याशिवाय बोलत नाही. मी त्यांनी चुकलेलं जरी असलं, त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणार आहे, आणि गॅजेट लागू केले त्या आधारे केलेलं असलं तरी हे मी पुढचं बरोबर करणार आहे, कारण याच्यावर मी परवा बोलणार आहे करायचंय काय. त्यामुळे उद्याच्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी आंतरवाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं आहे, कारण फोन केले असते पण आम्हाला माहित नाहीये कोणाकोणाला दिले. म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना कोणी प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या 1 वाजेपर्यंत 2 वाजेपर्यंत आंतरवाली लिहावं, 3 वाजू द्या पण यावं. आपण त्याच्यावरती मी त्यांचीच चर्चा करतो, कसं दिलंय काय केलंय, आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो. फक्त गैरसमज पसरून देऊ नका आणि कोणी पसरून घेऊ नका.